चला, टाइम झालाय रनिंगला जायचा. दाद्या उठला का नाही काय माहिती. दाद्या, दाद्या हो. चल चल. चल, उशीर झालाय.
12 वाजले बाबा झोपायला.
रोज 4:30ला जात होता, आज 5 वाजले.
गोकुळ आलं ना, त्याला उठवायचं लागलं.
खूप जाऊ दे, तुझं ग्राउंड निघा नाही, टायमिंग निघा नाही, माझंच बी निघा नाही, तर ग्राउंड चांगलं करावं लागणार आपल्याला. रनिंग जरा जास्त मारावं लागणार आहे.
बरं बरं, करू ना.
रोज 4 किलोमीटर पळतो होता, आता जास्त पळावं लागणार आपल्याला.
त्या गोकुळामुळे पळत होत नाही बाबा, ते मागत राहते.
त्याच्या नादाला लागू नको. आणि ते विशेष म्हणजे आला नाही ना अजून.
त्याला जाऊ बोल, फोन बी लाव त्याला.
फोन कर ना त्याला मग.
फोन बी नाही आणला, तुला बघ फोन.
बरं थांब, मी लावतो फोन.
आयला आज थंडी लईच आहे बाबा.
आता थोडं वॉर्मअप केलं की होऊन जाते.
थंडी म्हणजे लईच वाजायली.
हॅलो गोकुळ, किती उशीर झालाय, काय कधी यायचंय? उठ ना बाबा, आम्ही फार रोडला येऊन थांबलो तुझी वाट बघत. लवकर ये मग, आणि जरा नाईट पॅन्ट हे ते घालून ये. हो चालतंय, ठेव, लवकर ये, थांबलो तिथं रोडला.
आईला मी आता कपडे बदलले नाही, बूट बी नाही, येतात का नाही काय माहित. त्यांनी तर फोन केला इतक्या सकाळ सकाळ यायला 4 वाजता चालू मी तर बाबा त्यांच्या पॉईंटला. काय होते काय माहिती. फोन लावून बघू का एकदा. हॅलो, अरे मला फोन केला तर तुम्हीच नाहीत नाही तर पॉईंटला आलोय मी, किती अर्धा तास झाले येऊन थांबलेलो. या लवकर, ठेवतो. काय माहिती हो. म्हणले लगेच जायचंय ना, आणखीन आणलाय. आला सोय मला कवा झालं विचार तुम्ही फोन लावलेला.
बूट कुठं आहे, नाईट पॅन्ट?
काय मी गडबडीने आलोय तसं.
तुला सांगितलं होतं राव तुम्हाला नीच, पण फोन केलाय ना तुला नाईट पॅन्ट घालून ये म्हणून.
म्हणलं पुन्हा कपडे चेंज करायला गेल्यावर म्हणलं पुन्हा उशीर होईल.
जीन्स पॅन्ट पळायला तरी येते का तुला? काय उशीर होईल?
हाय घरी, पण ते आता गडबडीने घातला नाही, उद्याच्याला घालतो आता. आता चला जाऊ.
बूट पीठ आहे का नाही तुला?
बूट आहे ना घरी.
मग कमून घातला नाही?
900 रुपयाचा बूट आहे ना घरी.
अरे मग बूट का घातला नाही?
नाही घातला, गडबडीने म्हणलं टाइम होईल म्हणून आलो मी गडबडीने चप्पल घालून.
काय माणूस आहेस राव.
चला बरं.
रोजच्या पेक्षा अर्धा पाऊण तास रोजच उशिरा कमून करायला लागणार तू.
ऐकून चला ना. चालाव.
काय हसतोस राव अजून? भास्कर, आता चल कर तयारी, थोडं वॉर्मअप फिरमअप कर, म्हणजे पाय पी मोकळे.
चालेल. चल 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 चल.
काल पळू पळू पाय दुखायला लागले बाबा.
पाय दुखायला लागले.
रनिंग केल्या होतेच बराबर मोकळे. एका दिवसात जास्त पळाला की गोळे भरते.
गोळे गोळे उद्या आले, उद्या आले.
काय?
लांब पळ की बाबा. चल ये. मीटर पळत नाही तर वरच बसत आहे लगेच.
रोजचं खायला जायचं, राहू दे, आणायचंच नाही.
फोन करू नको, काय नको ते उगं टाइमपास करतोय ते आपल्या संग.
लयच पळत बाबा, एवढं लयच पळत मला दाख भरल्या, पळणच झालं नाही. उद्यापासून आता नीट पळावं लागेल त्यांच्यासोबत, म्हणजे कसं तरी भरती होईल पटकन. चला, गेली ती. चल बाबा, जातो आता हळूहळू तरी चलत ती बी ती पॉईंटला पोहोचली, मग जावं लागेल.
गोकुळ नाही करायला आणखी.
नाही ना लागे ते उगं बसतंय आपलं माग.
हो, उद्यापासून त्याला कसले आहे
तुलाच लय जोर असतोय, त्याला फोन कर त्याला फोन कर. डिप्स पिप्स काढ.
ते मी हम्म पळालो ना मी तुमच्या सोबत, मागं राहिलो होतो.
गोकुळ बसला होता. काय रे सोबत पळत नाही जरा.
बरं बरं.
उद्या तू सोबत ये जरा.
हो.
रोज
नुसता पळतो आणि बसतोय तर देतो नुसता काय खेळायला. कोण आहे? आम्ही बी त्याला रोज फोन करून बोलवायचं, तू तसले कपडे घालून यायचे.
मी बी ते तुमच्या आधी येऊन थांबलो होतो इथं अर्धा तास.
अरे आम्ही रोडला थांबलो होतो तिथं दारात, यायचा नाहीस म्हणून.
कुठं आहे? तिकडं दिसला नाहीत ना मग मला, मी इथं आलतो आपल्या रोजच्या पॉइंटला.
काय माणूस आहेस. हा.
जाऊ दे, गाडी आम्ही चल, आपल्याला जायचं.
आणि हे बघ, आता वेळ झाला की जाऊन झोपायचं आणि रानात जायचं, तसं करू नको.
बर.
दुपारच्याला अभ्यास करायला यायचं.
बरे बरे.
आमच्या दारात ये बघ.
हो हो.
हा.
जायचं का आता? दारा पाणी काही बघावं लागेल, टाइम झालाय.
जायचं, मला बी धार काढायची. दुपारच्याला नक्की ये बघ.
हो, येतो ना.
चल दादा.
चला चला चला. हो हो, तुम्ही लवकर उठा रे.
तुला लसावी मसावी काढता येत असते ना? त्यात सगळं आहे, त्यात नीट वाचते.
त्याच्यामधलं काय कळानाच गेले राव आपल्याला.
वाचणं ते समजा समजा सांगत आहे व्यवस्थित.
दुसरं पुस्तक नाही करायचं, कंटाळा आला वाचू वाचू.
हे इथं
पुस्तक बिले मोठं मोठं लिहायचं, कसं वाचवर.
भरती करायची, तुला पुस्तक वाचाय का कळतो रे?
काय चाललंय मग गोकुळ?
काय नाही.
सकाळी रनिंगला आला असेल, महाग बसतो राव, असं असतं कुठं?
माझं काय ना, तुमच्या संग उभं येतोय.
गोकुळाला हाय कर कसं टेन्शन, नुसतं बसत आहे मोबाईल बघत.
है ना? नाही, मी उभं येतोय तुमच्या सोबत.
काय सकाळी आला तर रनिंगला महागच बसतो राव.
काय तो तिथं लेकर अभ्यास करीत बसले तर.
का राव बाकी त्या गोकुळात छेते आहे का बघ ना, त्याला काय आज पळणं होतंय रे?
काय हो, अभ्यास करीत असते म्हणून वाटतंय का तुला?
त्याला काय आज पळणं होतंय? ती भरती होईल ना काय?
आले बघा हे टोकार लेकर, अख्ख्या गाव वाळवून टाकले तर इथं आलं की आपल्याला टोमणे देणार आता.
काय राव, काय कशाचा अभ्यास करत होता?
चालू आहे आपलं हळूहळू.
भरती तर झालं, तुम्ही भरती गाशीत आता किती वर झालं भरती निघलेले या झालात का अजून?
अरे आम्ही काहीतरी करतोच बाबा, तुमच्या आणि बोंबलत तर नाही हिंडत. उगा आम्हाला इथं नाव ठेवतोस. आलास कशासाठी तू?
काय भरत्या किती
तुमच्या काही गावात कांड झाली की आमचे नाव येत नाही तशी.
आम्ही कांड करूच नसता काय बी करू. किती वर्ष झालं तुम्ही भरती असतात, तुमची भरतीच होय नाही.
बघा ना उगा.
अरे नाही ना, उद्या होईल ना कधीतरी.
नाही होत.
कधी होणार आहे आता? मग काय इतकं वय झालंय. गोकुळा बघा बरं, कसं आहे का टेन्शन? खुशी रील्स बघत बसलाय इंस्टाग्राम.
मला नाही आजच काय टेन्शन बेन्शन काय, आपलं निवांत बसलोय मी.
आणि तो आमच्या संग पळायला काय आला तो सकाळ सकाळ?
असंच टाइमपास.
शाबास. आम्ही म्हणतो तो आमच्या संग भरती करायला लागलास म्हणून आम्ही तुला रोज सकाळी फोन करून 5 वाजता बोलवतो रनिंगला बेट्या. तू आमच्या संग कशाला येतो रोज सकाळी?
भरती करायला.
मग त्याला काय म्हणतो टाइमपास होतोय म्हणून?
नाही राव, म्हणजे टाइमपास नाही, रिअल मध्ये जातोय खरं.
जरा एक तोंडाने बोलत ना, एकदा हिकून बोलतो एकदा तिकून बोलतो, नीट बोलत ना जरा.
म्हणलं बंटी काय म्हणतोय बघा.
गोकुळा एक तर मगापासून मोबाईल बघतो बरं का, पण अभ्यास करू लागला आम्हाला उठून जा बरं तिथला आता सकाळी रनिंगला.
हा. करतोय आम्ही.
काय करतोस बेट्या, मागापासून रील्स बघतोय तर आम्हाला डिस्टर्ब करायला लागलास.
बसलोय, अभ्यास झाला का बसलोय
बरं.
काय अभ्यास झालास?
बंद करतो आम्हाला.
सकाळी बी आला त्याच्या संग पळायला हे बसला, हे आम्ही पुढे दोघं, हे तू एकटाच माग बसला बसू वापशी.
तर तुम्ही कोण उभा राहायचे बसा ना खाली.
अरे सर पलीकडे थोडं काय पुस्तक
बस स्टँड
हे एखादा बघ, हे वाच
बघ.
काय बघून बघतोच बाबा तुमचे काय आता.
ग्रामर बिमर काय बघ.
हे बघ मुन्ना, आपलं काय डोकं लागत नाही. आपलं कसं आहे, टाक चारा आणि काढ दारा बस.
अरे हसायला काय झालंय, ते त्याचा धंदा आहे त्यो, त्याला अभ्यास करू वाटत नाही म्हणून तो नुसतं रान जनावरच बघतोय.
मग काय यार, तुम्ही काय आता इथे इतके वर झालं हे करता तर तुम्हाला आलाय का कुठं बघ मग एक करून ठेवलं.
अरे बाबा, आमचं प्लॅन बी तोच आहे, अगोदर हे करून बघायचं, झाली भरती झाली नाही तर आम्हाला बी रान जनावरच बघायचे.
मग आता अगोदर कर.
तर तो आम्हाला इतकं म्हणजे टोमणे मारता का तुम्ही दोघं, तर तुमचं आमच्यासारखं काहीच नाही. मग गप बसावं.
मला तुमच्यावर काही टेन्शनच नाही बघ. घरचे म्हणले शाळा जायचं, मास्तर जे लिहून देते ते लिहायचं, भात खायचं आणि तुमच्या संग गप्पा आणि बसायचं, काहीच टेन्शन नाही मला.
तुझं आहे बाबा चांगलं, आमचं लय अवघड आहे. तर राहणार नाही आणि काहीच नाही, आपलं शिक्षणची पर्यायच नाही. काही करून आपल्या वरती मिळावंच लागतं ह्या वर्षी.
गोकुळ, अरे नको यार तू मोबाईल बघत बसतो, हे तू पुस्तक घेऊन वाचत बस बरं तू एखादा.
बरं.
जर ठेवते मोबाईल बंद कर.
ग्लॅमरचं आहे.
मुन्या, कामात आली तर बघ काय का भरती करतो.
बरं बरं, आता एवढं वर्ष राहिले करतो ना एवढं वर्ष. यंदा काही झालं तरी भरती करावंच लागते. त्या वर्षी माझं शेवटचं वर्ष बाबू. मग आता पुढं घरचे काय म्हणते का तेवढंच करायचं, काय काम सांगते तेच काम करायचं बाबा.
काही बी असू दे, पण सरकारी नोकरी असल्याशिवाय काहीच उपयोग नाही.
माझ्या नाही पण व्हायला बी पाहिजे ना बाबा. किती वर्ष झालं, तिसरं चौथं वर्ष माझं हे अभ्यास करतोय त्याला.
करायचं काय करू, एवढ्या वर्ष चांगलं कर, झालं झालं. आता घरची म्हणजे काय म्हणते ते बघायचं आपण.
बघतो आता तेच करतो आपलं.
जाऊ कशाला उगाच टेन्शन द्यायचं नाही बरं. एवढ्या वर्ष
टेन्शन येत ना बाबा, कसं आहे सरकारी नोकरीला जसे मान्यता तसे दुसऱ्या काम. आता आपण रोज सकाळचं ग्राउंड होतंय आपलं, पण आजपासून 4चं बी ग्राउंड चालू करू. मग कसं जरा टायमिंग वाढन आपला, उशीर व्हायला 1600 बसत ना टायमिंग मध्ये.
उद्या लावा आला मग 4तास लावू उद्या, मग 4 वाजता जाऊ
उद्याच होईल, पण आज 4 वाजता, आज दुपारून 4 वाजता चालू करायचं आपल्याला.
बघू जाऊ आपण.